जय सद्गुरू मैत्रिणींनो, मी Priyanka, Priyanka recipe healthy या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत साखर पराठे. हे बनवण्यासाठी अगदी थोडीशी सामग्री लागणार आहे आणि यासाठी आपण गव्हाचं पीठ मळून घेतलेलं आहे. याचे छोटे छोटे आपल्याला उंडे करून घ्यायचे आहेत आणि याला चपातीप्रमाणे लाटून घ्यायचं आहे. तर यासाठी अगोदर आपल्याला याला थोडंसं लाटून घ्यायचं आहे आणि यावर तूप सोडून दोनदा आपल्याला दुमडून घ्यायचं आहे. तर आपल्या चॅनलवर अशा पद्धतीचे पद्धतीच्या युनिक रेसिपीज अपलोड आहेत. तुम्ही आंब्याच्या कैरीच्या किंवा इतरही पराठे वगैरे आपण या चॅनलवर अपलोड केलेले आहेत ते पाहू शकता आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करायला विसरू नका. तर अशा पद्धतीने मी याला दोनदा असं तूप लावून दुमडून घेतलेलं आहे आणि याला चपातीसारखं असं मोठ्या आकारात लाटून घेणार आहे. जशा पद्धतीने आपण चपाती लाटतो तशा पद्धतीने याचे दोन तीन प्रकार आहेत पराठे बनवण्याचे. तर आपण ह्याच पद्धतीने पराठा बनवल्यानंतर ना आपला तवा न खराब होता अशी मऊसूत गुबगुबीत अशी पराठा होणार आहे. तर मी याचा असे दोन अर्धे भाग के करून घेतलेले आहे आणि एका भागाच्या कोपऱ्यावरती म्हणजेच त्रिकोण आकारात आपण साखर जितकी पाहिजे तितकी आपण पसरवून घेतलेली आहे आणि हा दुसरा भाग आपल्याला दुसऱ्या ताटामध्ये काढून घ्यायचा आहे आणि हा भाग जो आहे साखर टाकलेला त्याच्यावरती छान असं पॅक दुमडून घ्यायचा आहे आणि याला पीठ टाकून थोडंसं लाटून घ्यायचं आहे. आणि अशाच पद्धतीने आपण सगळे पराठे करून घेणार आहोत. आणि हे पराठे तवा पण घाण होत नाही आणि जी साखर पण बाहेर पडत नाही आणि जसे हवे तसे आपल्याला साखर साखर पराठे तयार होतात. तुम्ही हे तुम्ही दुधाबरोबर किंवा इतर कोणत्या पण श्रीखंडाबरोबर कशावर पण खाऊ शकता किंवा नुसतं पण खाल्लं तरी उत्तम. तर रेसिपी आवडली असली तर एक लाईक करून टाका आणि अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता मऊ आणि एकदम कोपरापर्यंत साखर याची पोचते आणि याला पूर्ण विग विरघळून जाते. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने याची साखर पसरून ह्याची छान असा पराठा तयार झालेला आहे. Thank you पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.